Chhagan Bhujbal आणि त्यांच्यासारखे असंख्य मंत्री जे अमाप भ्रष्टाचार करून अफाट पैसा कमवतात, त्यांच्याविरुद्ध तुम्ही कितीही लढलात तरी काहीही होणार नाही याची त्यांना खात्री असते. आणि ती का असते त्याचा आत्ता आम्ही तुमच्यासमोर एक मोठा खुलासा करणार आहे. छगन भुजबळांनी कोविड काळात एक डिस्चार्ज पिटिशन फाईल केलं होतं सेशन्स कोर्टापुढे आणि त्यात त्यांना 9 सप्टेंबर 2021ला डिस्चार्ज दिला गेला. ह्यानंतर ते जे पीपी होते त्यांनी असं ठरवलं की आपल्याला याच्या विरुद्ध ऍप्लिकेशन करायची गरज आहे आणि याच्यात आपल्याला पुढे हायकोर्टात जाण्याची गरज आहे, म्हणून एक GR निघाला. GR निघाला 26 नोव्हेंबर 2021ला. तेव्हा सरकार होतं उद्धव ठाकरेंचं. हा GR ला निघाल्याबरोबर पळत पळत भुजबळ गेले असतील उद्धव ठाकरेंना भेटायला, म्हणून हा GR तात्काळ कॅन्सल करण्यात आला. 31 मार्च 2022ला हा GR cancel केला, म्हणजे हायकोर्टात त्यांच्या डिस्चार्जला, maharashtra सदनच्या डिस्चार्जला चॅलेंज करण्यात येणार नाही असं सांगितलं गेलं. त्यानंतर एक आमदार आहेत नाशिकचे, त्यांनी ती केस पुन्हा अधिवेशनात मांडल्यानंतर पुन्हा फडणवीसांच्या काळात एक नवीन GR काढण्यात आला, तो 12 एप्रिल 2023ला. हा GR निघाल्यानंतर आता आपण 25 मध्ये आहोत, तब्बल 2 वर्ष फडणवीस सरकारनी काहीही केलं नाही. याच्यावर ते हायकोर्टात गेले नाहीत, याच्यावर ते लढले नाहीत आणि म्हणून भुजबळांसारखी माणसं धडाधड माझ्यावर डिफेमेशन केसेस करायला गेलेत. त्यांना मी तिथे कोर्टात बघून घेईनच, कारण माझ्याकडे सगळं स्ट्रॉंग एव्हिडन्स आहे. आता एक ऍक्ट आली होती 2016 मध्ये, म्हणजे आता हे मोदी सरकार काय काय करतंय ह्याचं मी तुम्हाला एक धडधडीतपणे एक पूर्ण कच्चा चिठ्ठा सांगते. पॉइंट नंबर 1, 2016 मध्ये एक बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्ट आली. आता ही कायद्याने आली ऑगस्ट महिन्यात, पण नोव्हेंबर 2016ला त्याचा GR निघाला, त्याचं नोटिफिकेशन निघालं, GR नाही नोटिफिकेशन निघालं. 25 नोव्हेंबरला मी ताबडतोब देशातला पहिली तक्रार ही मी त्या बाबतीत केली आणि त्याच्यात खरं कसं आहे की बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्टमध्ये 470 दिवसात कारवाई झाली पाहिजे, पूर्णपणे झाली पाहिजे, असा त्यांचा पूर्ण एक टाइमलाईन आहे. तर त्या टाइमलाईन प्रमाणे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणून मी पूर्णच्या पूर्ण तक्रार, दोन तक्रारी पाठवल्या 25 नोव्हेंबरला. या त्या दोन तक्रारी. आता पहिली तक्रार होती सगळ्या डायरेक्टर्सच्या विरोधात आणि दुसरी तक्रार होती ऑपरेटर्सच्या विरोधात. तर पहिली तक्रार जी डायरेक्टर्सच्या विरोधात होती त्याच्यावरही काही कारवाई झाली नाही आणि ऑपरेटर्सच्या विरुद्ध जी होती त्याच्यावरही काही कारवाई झाली नाही. म्हणून एक वर्षांनी म्हणजे 2017 मध्ये मी पुन्हा एक कंप्लेंट केली की मरीन लाईन्सला एक अल जबरिया, तुम्ही कधी तिथे जा, अल जबरिया नावाचं एक बिल्डिंग आहे, ते पूर्णपणे भुजबळांनी विकत घेतलं आणि ते प्रचंड मोठं. आता तुम्ही मरीन लाईन्सचा भाव तुम्ही विचार करा किती अफाट असेल. तिथलं अख्खच्या अख्खं बिल्डिंग हे भुजबळांनी विकत घेतलं. त्याची तक्रार मी 2017 मध्ये केली दोघांना, इन्कम टॅक्सला आणि ईडीला. त्याच्यावर आधी इन्कम टॅक्सनी त्यांना प्रोव्हिजनल अटॅचमेंट केली, हे त्याचं आलेलं आर्टिकल. त्यानंतर ईडीनी त्याच्यावर पूर्ण चौकशी करायला सुरुवात केली. आता ही कधी केली तर 2021 मध्ये. आता त्याच्यानंतर भुजबळ पळत पळत हायकोर्टात गेले. हायकोर्टाकडनं त्यांना रिलीफ मिळालं आणि ते कशाच्या बेसिसवर मिळालं हे फार इम्पॉर्टंट आहे. त्यांना रिलीफ मिळालं कारण सुप्रीम कोर्टामध्ये एक गणेश डीलकॉम नावाची एक केस होती. तर त्या केसमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्टच्या एका सेक्शनला चॅलेंज करण्यात आलं होतं आणि ती जी ऑर्डर झाली त्या बेसिसवर भुजबळांनी हायकोर्ट मूव्ह केलं आणि त्यांना दिलासा मिळाला. हा कधी मिळाला त्यांना?